दोन हजार सतरामध्ये जी एस टी आलं आणि आपल्याला सांगितलं गेलं की वन नेशन वन टॅक्स. पण खरंच तसं झालं का? आता सरकार आणत आहे G S T two point O, एक updated, modern, technology driven tax system. हा बदल आपल्यासाठी योग्य ठरणार का, की छोट्या व्यापाऱ्यांसाठी नवा डोकेदुखी? तर चला सुरू करूया. G S T two point O म्हणजे काय? G S T one point ओमध्ये बऱ्याच समस्या होत्या. रिटर्न भरायला खूप forms G S T R one two three B भरावं लागत होते. Input tax credit मिळण्यात अडथळे येत होते. I T ग्लिचेसमुळे व्यवसाय त्रस्त राहत होता. छोट्या व्यापाऱ्यांसाठी कंप्लायन्स जड होती. G S T two point O म्हणजे या समस्या दूर करणारा नवा अपग्रेड. यामध्ये सिंगल रिटर्न सिस्टम असेल. महिन्याला फक्त एकच फॉर्म भरावा लागेल. ए I based monitoring वापरून फेक इनव्हॉइस लगेच पकडले जातील. रिअल टाइम डेटा शेअरिंग, राज्य व केंद्र सरकारला त्वरित माहिती मिळेल. स्लॅब सिम्प्लिसिटी, पाच पर्सेंट आणि बारा पर्सेंट मर्ज करून एक स्लॅब करण्याची शक्यता आहे. समजा एका छोट्या किराणा दुकानाचा मालक राजू दर महिन्याला जी एस टी भरताना तीन वेगवेगळे फॉर्म भरतो. अकाउंटंटला पैसे द्यावे लागते. G S T two point O आल्यावर त्याला फक्त एकच फॉर्म भरायचा असेल. वेळ, खर्च आणि त्रास वाचेल. G S T two point ओचे breakdown. व्यवसायांसाठी ई इनव्हॉइस आधी पाच कोटींपेक्षा जास्त टर्नओव्हर असलेल्यांना बंधनकारक होतं. आता छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांसाठी लागू होऊ शकतं. I T C, input tax credit, आधी अनेकांना चुकीच्या बिलामुळे अडथळे येत होते. G S T two point ओमध्ये ए आय मॅचिंगमुळे व्यापाराला क्रेडिट मिळेल. कंप्लायन्स कमी राहणार आहे, कारण महिन्याच्या फक्त एक रिटर्नमुळे पेपरवर्क कमी होईल. ग्राहकांसाठी सुद्धा काही फायदे आहेत. टॅक्स स्लॅब क्लॅरिटी राहील. बारा पर्सेंट आहे की अठरा पर्सेंट हा गोंधळ कमी होईल. Digital service, Netflix, Amazon, gaming ॲप्सवर अधिक पारदर्शक होईल. युनिफॉर्म प्राइसिंग होईल. एका वस्तूवर राज्यानुसार वेगवेगळा कर राहणार नाही. एक्झाम्पल, नेटफ्लिक्स सबस्क्रिप्शन घेताना आपल्याला वेगवेगळे चार्जेस लागतात, base price plus G S T. G S T two point ओमध्ये digital services व कर संरचना युनिफॉर्म केल्यास ग्राहकांना अधिक स्पष्ट बिल दिसेल. G S T two point ओचे फायदे: पारदर्शक कर व्यवस्था. ए आय मॉनिटरिंगमुळे फेक इनव्हॉइस, बोगस कंपन्या कमी होतील. सरकारला जास्त रेव्हेन्यू मिळेल आणि होऊ शकते सरकार अधिक विकास कामांसाठी सुद्धा पैसा वापरू शकते. नंबर दोन, छोट्या व्यापाऱ्यांसाठी सोपं जाईल. जी एस टी आर एक दोन तीन बी यासारखे वेगवेगळे फॉर्म भरायची गरज पडणार नाही. एका फॉर्मने कंप्लायन्स कमी, खर्च व वेळ वाचतो. नंबर तीन, ग्राहकांना फायदा. स्लॅब मर्ज झाल्याने काही वस्तूंचे दर कमी होण्याची शक्यता. उदाहरणार्थ, बारा पर्सेंटवर असलेली बरीच उत्पादने पाच पर्सेंट स्लॅबमध्ये आल्यास स्वस्त मिळतील. नंबर चार, डिजिटल इकॉनॉमीला चालना. डिजिटल सर्व्हिसेसवर टॅक्स स्पष्ट झाल्याने सरकारचा रेव्हेन्यू वाढेल आणि कस्टमर ट्रस्ट देखील. इंडियाला ग्लोबल डिजिटल मार्केटमध्ये क्रेडिबिलिटी मिळेल. नंबर चार, G S T two point ओचे तोटे. छोट्या व्यापाऱ्यांवर ताण जास्त होईल. ई इनव्हॉइसिंग व ए I monitoring म्हणजेच टेक्नॉलॉजी युजेज आवश्यक. ग्रामीण भागातील दुकानदारांसाठी स्मार्टफोन, इंटरनेट, सॉफ्टवेअर हे खर्च वाढणार आहे. Number two, transition problem. G S T one point O वरून टू पॉईंट ओकडे जाण्यासाठी software update, training, server upgrade करा लागतील. हे खर्च ठरू शकतात, विशेषतः एम एस एम ईसाठी. Number three, tax slab. काही सेवांचे दर वाढू शकते. टॅक्स स्लॅब मर्ज झाल्यावर काही लक्झरी आयटम्स किंवा सर्व्हिसवर टॅक्स वाढेल. म्हणजेच काहींसाठी G S T two point O फायदा तर काहींसाठी तोटा ठरणार आहे. नंबर चार, data privacy concern. A I मॉनिटरिंगमुळे transaction track होईल. ग्राहक व व्यापाऱ्यांच्या पर्सनल डेटावर सरकारचा मोठा कंट्रोल येईल. नंबर पाच, G S T two point O खरंच गेम चेंजर आहे का? पॉझिटिव्ह बाजू जशी कर चोरी थांबेल, रेव्हेन्यू वाढेल, कंप्लायन्स कमी होईल, ग्राहकांसाठी क्लिअरिटी येईल. पण निगेटिव्ह बाजू पण आहे. लहान व्यापाऱ्यांना टेक्नॉलॉजी शिकावी लागेल, ट्रान्झॅक्शन कॉस्ट लागेल, काही वस्तू सेवा महाग होऊ शकतात. त्यामुळे टू पॉईंट ओचे यश इम्प्लिमेंटेशनवर अवलंबून आहे. जर सरकारने ट्रेनिंग, सॉफ्टवेअर सबसिडी, हेल्पलाईन यांसारखी मदत केली तर G S T two point O खरंच भारताचे भविष्य बदलू शकते. इन कन्क्लुजन मित्रांनो, G S T two point O हा फक्त टॅक्स अपडेट नाही, तर भारताच्या आर्थिक धोरणचे नवं पर्व आहे. यात फायदे तोटे दोन्ही आहेत. योग्य अंमलबजावणी झाली तर हा बदल ग्राहक, व्यापारी आणि सरकार तिघांसाठी पण जिंकणारी परिस्थिती ठरेल. तुमच्या मत काय आहे? G S T two point O छोट्या दुकानदारासाठी वरदान आहे की डोकेदुखी? तुम्ही कमेंट करून अवश्य सांगा. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.